नमस्कार, मी Rahul Kulkarni. माझं असं मत आहे की ऑटोमोबाईल आणि ॲग्रिकल्चर या दोन क्षेत्रामध्ये खूप मोठे बदल घडतायत, घडत राहतील. आणि मला बिलकुल आश्चर्य नाही वाटत की हा काळा कांदा आहे, हे काळं टोमॅटो आहे. आणि ह्या माझ्या मित्राने सांगितलं, फलटणकर ना तुम्ही? कुठले?
हो, हो,
फलटण प्रॉपर. हे ह्या मिरची नाव काय मिरचीचं?
हॅबेनेरो,
हॅबिनॉरो, हॅबिनॅरो नारो.
हाबानेरो, HAB.
कुठली व्हरायटी आहे?
व्हरायटीचंच नाव हॅबेनेरोमध्येच आहे. याला स्पेशल व्हरायटीज अशा येत नाहीत जास्त, 2-3च व्हरायटी असतात, त्यामुळे हॅबेनेरो म्हणूनच वापरली जाते आणि इंडियामध्ये 2च व्हरायटी अवेलेबल आहे.
ओके ओके ओके. हे काय?
ही बेल पेपर आहे, म्हणजे याला कलर कॅप्सिकम आपण म्हणू शकतो.
ठीक आहे. हे ओके, हे हे ठीक आहे.
आणि हे सेमच आहे, 2 कलर, याच्यामध्ये 6 वेगवेगळे कलर येतात.
हे बघितलं आहे आपण बऱ्याच वेळेला.
आणि हे बीफस्टिक टोमॅटो आहे, जो 500-700 ग्रामपर्यंत जातात. वेट एक जे बर्गरमध्ये स्लाइस असतात ते या टोमॅटोचे असतात.
700 ग्रॅमचं टोमॅटो. पण हे आता हे ह्या सगळ्या बोयटे सर आहेत आपल्यासोबत. सर, ह्या सगळ्या व्हरायटी आपण आता कंट्रोल्ड एन्व्हायरमेंटमध्ये आहेत, बरोबर?
येस, हो,
ह्या सगळ्या व्हरायटी खुल्या ह्याच्यात शेतात होतात का?
खुल्या वातावरणात पण आपण घेऊ शकतो, फक्त त्याला थोडीशी जोड पाहिजे नेट हाऊसची किंवा शेड नेटची.
हां, ओके.
आणि सगळ्या ह्या व्हरायटी ओपन वातावरणात आपण घेऊ शकतो. अर्धा एकरवाला शेतकरी घेऊ शकतो, 10 गुंठेवाला शेतकरी घेऊ शकतो. मला तर असं म्हणायचं की ज्या महिला शेतकरी आहेत, ज्या खरोखर काम करतायत, त्यांनी ह्या तंत्रज्ञानाकडे वळलं पाहिजे.
तुमचा नंबर सांगा, आता खूप फोन येणार आहे तुम्हाला.
7720089177, डॉक्टर विवेक भोयटे आणि माझ्यासोबत आमची टीम आहे कृषी विज्ञान केंद्राची, सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर व्हेजिटेबलची.
हां, राईट
याच्यामध्ये सगळ्या भाजीपाला पिकांच्या आकारानुसार, रंगानुसार, टेस्टनुसार ह्या सगळ्या टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत आणि ह्या तुम्हाला पाहता येतील इथं.
राईट. ह्या मिरचीचं गणित मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्हाला नंतर सांगेन, पण आधी सर या काळ्या कांद्याबद्दल माहिती द्या. हा काळा कांदा.
आता हा जो कांदा आहे, जसं आपण बघितलं गेल्या वर्षी गतवर्षी की लाल रंगाची भेंडी, लाल रंगाची केळी, तसंच यावर्षी कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण कांदाची पंजन्सी, ज्याला आपण तिखटपणा म्हणतो, त्याचा आकार, त्याचं वजन, टिकाऊ क्षमता, हे सगळं तंत्रज्ञान रंगावर पण आपण आणलेलं आहे.
हां.
हा काळा कांदा आहे, रंगानं जरी काळा असला तरी तिखटपणा मात्र तेवढाच आहे. जसा आपला गुलाबी कांदा, लाल कांदा, पांढरा कांदा असतो, तसा आपण वजनावर पण आणलेला एक कांदा 1 किलो 1.5 किलोपर्यंत भरतो. त्या कांद्याची पावडर तयार केली जाते, त्याचे फ्लेक्स तयार केले जातात आणि एक्सपोर्ट केले जातात. दुसरी गोष्ट, कांद्यामधले एक नवीन संशोधन आणलेलं आहे, एकरी 30 टन कांद्याचं उत्पादन निघतं. तो कांदा एक वर्ष 30 टन
किती? कसं शक्य आहे?
शक्य आहे, आपण करून दाखवलेले आहे. आणि हा प्रयोग आपण 50,000 एकरावर आता करतो. आज तो कांदा जो
हे तुम्ही डेमो प्लॉटचं बोलताय का खुल्या, म्हणजे डेमो होऊन पुढं जाऊन अजून
डेमोहून पुढं जर गेलेले शेतकरी आहेत त्यांनी 25 टनापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे ऑलरेडी.
कसं, म्हणजे AIच्या मदतीनं?
आज त्यांनी एकात्मिक शेती पद्धतीने घेतले.
ओके.
AIच्या तंत्रज्ञानानं आम्ही 30 टनाच्या पुढे जाणार आहोत आणि त्याचे प्रात्यक्षिक प्लॉट आज कृषी विज्ञान केंद्रामध्ये उभे आहेत. आज पुणे जिल्हा, सातारा जिल्ह्यातले शेतकरी या संदर्भात आपल्याबरोबर काम करतायत.
हं.
आपण काही भारतीय व्हरायटी घेतलेल्या आहेत, काही बाहेरच्या परदेशातले व्हरायटी घेतलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या पुढे विषय होता की माझा कांदाच टिकत नाही.
हं.
एक वर्ष कांदा आपण टिकतो, कांद्याचा वाढदिवस आपण साजरा
झकास. चांगला आहे भोईटे सर, फारच छान सांगायला लागले हे सगळं. बरं, असं आहे की बारामती कृषी केंद्रामध्ये हे जे वेगवेगळे प्रयोग होतात, मी त्यांना सजेस्ट केलं तुम्ही एक यूट्यूब चॅनल काढा असं मी म्हटलं.
करतो. <laughs> येस, आपण आज <laughs>
हां, का त्याची गरज आहे. इतके सगळे प्रयोग होतात पण ते फक्त प्रयोगाच्या पातळीवरती राहू नये, शेतकऱ्यापर्यंत जावं. आणि 25-30 टन कांदा निघत असेल आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं, ऊसाचं तर आपण बघितलंच होतं ना गेल्या वर्षी, पण आता AI कशा कशामध्ये आहे शेतीत?
AI ज्यावेळेस आम्ही ऊसामध्ये याच्यामध्ये सक्सेस झालो, आज 5000 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये AI आपण तंत्रज्ञान बसवलेलं आहे.
हम्म. हम्म.
आता आपण केळीमध्ये, कांद्यामध्ये, तुरीमध्ये, कापसामध्ये, संत्र्यामध्ये हे तंत्रज्ञान राबवायला शेतकऱ्यांच्या बरोबर काम करतो.
आणि भाजीपाल्यात
भाजीपाल्यामध्ये आता यावर्षी आपण टोमॅटोमध्ये, वांग्यामध्ये, मिरचीमध्ये, काकडीमध्ये हा प्रयोग राबवतो.
किती प्रोडक्टिव्हिटी वाढते AIमुळं?
कमीत कमी 40% उत्पादन वाढ आहे, 50% पाण्यामध्ये बचत आहे आणि रासायनिक खतं, औषधं, कीटकनाशकामध्ये 30% बचत.
अच्छा, पण तरी मी असं बऱ्याच वेळा ही मॅजिक पिल नाही आहे AI, है ना? कारण नाही आहे, कारण त्यामध्ये मला इन्व्हेस्टमेंट पण आहे ना.
मॅजिक मिल नाही. परंतु ही इन्व्हेस्टमेंट दोन पद्धतीची आहेत. कॅपिटल एक आहे आणि एक जी आहे ती रिकरिंग आहे.
हां, ओके,
म्हणजे जी काही आपल्याला IoT tools आपण याला म्हणतो, जी माहिती गोळा करणारी यंत्रणा आहे.
हां,
आज प्रत्येक शेतकऱ्याकडं अँड्रॉइड मोबाईल आहे, तो त्याच्यासाठी 20,000पासून 1 लाखापर्यंत खर्च करतो.
करेक्ट.
आज इथं आपल्याला फक्त आपल्या शेतीसाठी एक IoT tool घ्यायचं आहे, म्हणजे मॉइश्चर सेन्सर, आणि ह्याची किंमत 10,000 आहे. आज वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत होत असताना जर IoT tools एकदा आपण घेतले, ॲटोमॅटिक वेदर स्टेशन जर आपल्याकडे असेल शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये किंवा ग्रामपंचायती स्तरावर, तर ही टेक्नॉलॉजी सर केवळ आणि केवळ आपण 2, 4, 5 हजारामध्ये देऊ शकतो
हम्म. हम्म. एकरी तुम्ही असं म्हणताय की AIचं तंत्रज्ञान हे 2,000 ते 5,000 रुपयापर्यंत येऊ शकतं जर सामूहिक पद्धतीनं तुम्ही केलं.
एकर जर सामूहिक पद्धतीने.
राईट. आणि त्याची खरोखर गरज आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी काळा कांदा आणि ती मिरची अजून सांगितलं नाही मी मिरचीचं त्या, पण लोक म्हणतील काळ्या कांद्याची काय गरज आहे, आपल्याला तर सवय आहे काळा असा लाल भडक कांदा.
कसं आहे ना, आज सगळं तंत्रज्ञान बदलतंय. आज जसं मातीमध्ये रंगामध्ये फरक आहे.
हम्म.
आज पूर्वी आपण म्हणायचं की माळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी वाहतं, परंतु पाटानं पाणी द्यायची आज गरज नाही, आवश्यकता नाही.
हम्म. पद्धत बदलले. हम्म.
आज मुळांच्या कार्यक्षेत्रात पाणी देतो.
हम्म.
अशा पद्धतीचं जे काही तंत्रज्ञान येते ना, हे सॅलॅडमध्ये असेल किंवा हां ह्याचा उपयोग आपण सॅलॅडमध्ये करून घेऊ शकतो.
हां, ते मला सांगायचं होतं तुम्हाला की का. हां. हम्म.
याच्यामध्ये असणारे जे काही कंटेंट आहेत, हे कंटेंटचा उपयोग सूपमध्ये आपण घेऊ शकतो आणि काळं टोमॅटोसुद्धा सूपसाठी खूप चांगलं राहतं आणि त्याच्यामध्ये असणारा तिखटपणा, त्याच्यामध्ये असणारे जीवनसत्व हे सूपमध्ये उतरतात.
हम्म. आणि हे काळं टोमॅटो? फाईन. आणि आता माझ्या, हां राईट. आणि माझ्या या मित्राला विचारतो, फलटणकर, या मिरचीचं वैशिष्ट्य सांगा आता.
असं हे ह्याचं किलो ज्वेल्समध्ये जर आपण माप काढलं तर हे 1 लाखच्या वरती जातं. म्हणजे आपली जे तिखटपणा म्हणजे KWH म्हणून ते युनिट आहे ज्याच्यामध्ये ते मोजलं जातं तिखटपणा, तर हा 1 लाखाच्या वरती याचा जातो.
तिखटपणा, हां, ते आपल्या लोकांना लवकर कळतं. चला.
जे आपली
ठीक आहे,
आणि नॉर्मल, हां,
नॉर्मल मिरची आहे ते 10 ते 12 किंवा 15,000 पर्यंत असतं, म्हणजे 10 पट जास्त तिखट आहे.
म्हणजे जवळपास 10 पट. हां.
आणि ह्याचा परिणाम म्हणजे आपण ज्या लार्ज स्केलवरती जिथं मोठ्या प्रमाणात भाजी बनवली जाते किंवा जी पावडर वापरली जाते, चिलीची पावडर बनवून ते जे मसाले वगैरे बनवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत तर त्या सगळ्या जास्त याचा यूज करतात.
आणि त्याचा परिणाम काय होतो? पण तुम्ही मला सांगितलं की हे अशी तोडली,
आणि घरच्या आपल्या भाजीमध्ये फक्त कट करून 1-2 मिनिटं जरी फक्त डीप जरी केली तरी आपली भाजी खूप तिखट होईल, एवढं त्याच्यामध्ये पॉवर आहे.
हे त्याची गंमत आहे. देवा बघा एकरी.
हे एक गोड मिरचीच राहिलं ना.
हां, आता ही गोड मिरची आहे.
आणि हे स्नॅकी पेपर्स, याला स्नॅकी पेपर म्हणतात.
हां, मग आता तुम्ही तिखट खा, मी गोड खातो.
<laughs> आता ही सगळ्यात जास्त मिरची वापरली जाते पिझ्झामध्ये टॉपिंग करायला.
<laughs>
जे पिझ्झामध्ये आपण चिलीवाली जी पिझ्झा घेतो ते त्याच्यामध्ये ही वापरली जाते.
ओके.
दुसरं ही जाते स्नॅक्समध्ये. याच्यामध्ये आता ही जी व्हरायटी ही थोडीशी नॉर्मल तिखट आहे, याच्यामध्ये मिओनीज वगैरे टाकून आपण लोक डायरेक्ट आहे अशी खाऊ शकतात. अजून एक येते फ्रूट.
पण याच्यात ह्या सगळ्या बदलामध्ये न्यूट्रिएंट कंटेंट आहेत का सर?
हो सर
हां हां, दाखवा.
याच्यामध्ये तुम्ही खाली बघा, खाली काय म्हणजे हे जे आहे तुम्ही बघा की आपण कुठेही त्याला कमकुवत ठेवलेलं नाही किंवा कुपोषित ठेवलेलं नाही.
कोको आहे का ते?
खरं तर पिकाची मुळं 1.5 फुटापर्यंत असतात, इथं ती वाढलेली आहेत आणि याच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन करतोय, जे पाहिजे तेवढं देतोय.
तुमचं म्हणणं आहे की न्यूट्रिएंट कंटेंट पण ह्याच्यामध्ये आहेत.
आहे. आणि याच्यासाठी सर आपण जे पाणी वगैरे देतो पूर्ण आरओचं पाणी प्रिसाईज त्याच्यामध्ये EC आणि pH balance करून दिलं जातं, त्यामुळे न्यूट्रिशन
आहेत. तोच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, हे सगळं खूप हायफाय ॲग्रिकल्चर आहे असं लोक म्हणतात. हां.
नाही सर, याच्यामध्ये खर्च याच्यामध्ये
हे हायफाय नाही आहे, आपल्याला हे नवीन आहे म्हणून तसं वाटतंय, परंतु आज जर आपण बघितलं की ओपन सिस्टीममध्ये आपण कोट्यावधी लिटर पाणी देतो, कशी औषधं मारतो, सगळी खतं आपली निचऱ्याचे वाटून जातात. इथं तुमचा एकही थेंब पाण्याचा खताचा वाया जात नाही आणि त्यामुळं प्रत्येक रिसोर्स जो आहे तो युटिलाइज होतो.
फाईन. आणि तुम्हाला त्याचे इनपुट्स मिळत राहतात की कशाला कशाची गरज आहे, है ना?
येस, याच्यामध्ये आपल्याला समजतं की अन्नद्रव्याची कमतरता कोणती आहे, याच्यामध्ये रोग आणि कीड कुठला येणार आहे आणि त्याचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे.
फाईन. एकरी खर्च साधारणपणे लागवडीचा?
एकरी खर्च जो नॉर्मल ह्याचा येतो त्याच्यापेक्षा एक 5 ते 10% खर्च एक्स्ट्रा येतो.
एक्स्ट्रा समजा 1 लाख रुपये असेल तर 1 लाख 5.
नाही, AIच्या बाबतीत म्हणत असाल तुम्ही तर तो खर्च 10% कमी येतो, रिड्यूस होतो. का येतो?
हां, हे उलटंच आहे सगळं.
कारण लागवड पद्धती, गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस आपण घेतो, म्हणजे काय केलं पाहिजे मशागतीपासून हार्वेस्टिंगपर्यंत, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये 50% बचत होते, लागवड अंतर वाढवतो आणि त्यामुळं एकरी रोपांची संख्या कमी होते, परंतु त्याच जागेवर प्रति स्क्वेअर फूट आपण उत्पादकता वाढवतो.
हां. सो शेतकऱ्यांना सांगा, आता स्ट्रॉबेरी पण आहे, शेतकऱ्यांना काय तुमचा मेसेज काय शेतकऱ्यांना?
हो, कसं आहे, स्ट्रॉबेरी, रासबेरी, ब्लूबेरी आज सगळ्या पद्धतीची नवीन पीक पद्धती आलेली आहे. आपण कमी जागेमध्ये जास्त जर उत्पादन घ्यायचं असेल तर जसं पूर्वी वाडे होते, अपार्टमेंट बांधायला लागलो, तर ही शेतीमधली अपार्टमेंट पद्धत आलेली आहे आणि एका कमी जागेमध्ये आपण मोठ्या प्रमाणात ही पीक पद्धती घेऊ शकतो. आता तुम्ही इथं बघा की चारी बाजूनं, सगळ्या बाजूनं इथं स्ट्रॉबेरी घेतलेली आहे.
हे बघा, हे दाखवा देव.
या स्क्वेअर फुटामध्ये जुन्या पद्धतीनं एवढंच पीक आलं असतं. आज आपण पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, म्हणजे सूर्य मजल्याची शेती
थोडक्यात मजल्याची शेती आहे. ओके, असे किती मजले करू शकतो आपण?
आपण किती मजले करू शकतो. आता हार्वेस्टिंगला त्याच्यासाठीची अवजार उपकरणं आलेली आहेत, खालून वरपर्यंत जातात, चारी बाजूने फिरतात. इथं प्रत्येक स्क्वेअर फुटातून आपण 5 पट 10 पट उत्पादक काढू शकतो. आपल्या भारतामध्ये एका स्क्वेअर मीटरमध्ये 10 किलो फळ भाज्या काढतो आपण, या पद्धतीनं 100 किलो काढतो.
मला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं आहे की हे खरं आहे की भांडवली गुंतवणूक ही बऱ्याच वेळेला तुम्हाला तुमच्या आवाक्याबाहेरची वाटू शकते आणि आहे पण ती बऱ्याच प्रमाणात, पण तरीसुद्धा आत्ता भविष्यातली जी शेती आहे ना ती अशीच असणार आहे, एवढ्याच कंट्रोल ॲटमॉस्फिअरमध्ये, कारण इतकं ग्लोबल वातावरणात बदल होत आहेत, अनेक गोष्टी तुमच्या आवाक्याच्या बाहेर गेलेल्या आहेत. अशा वेळेला हेच आपल्याला करायचं आहे, AI हे नीट समजून घ्यायचं आहे. आणि मी तर सतत बारामतीला आल्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती माझा खूप फोकस असतो. हे काळं टोमॅटो, काळा कांदा, जगातली सगळ्यात जास्त तिखट मिरची वगैरे हे तुम्हाला माहिती देण्यासाठी आहे, ना की ह्यांचं प्रमोशन आहे, कारण यांना त्याची गरज पण नाही. तुम्हाला ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि सरांनी तुमचा नंबर त्यांचा दिलेलाच आहे. तुमचा काय नंबर आहे?
माझं नाव आकाश काळुके आहे. माझा नंबर आहे 9403442848 आणि सॉइललेस कल्टिवेशनमध्ये मी सध्या काम करतो.
राईट, तो फाईन. तो दोघांचे नंबर दिलेले आहेत.
ह्या युनिटचं वैशिष्ट्य मला सांगायचं आहे.
थांबूया आपण.
सेंटर ऑफ एक्सलन्सच्या या युनिटमध्ये हायड्रोपोनिक्स जे आहे हे आपण श्रीलंका, भूतान, भारत या तिन्ही देशासाठी या पद्धतीची शेती करत असताना स्टँडर्ड काय असलं पाहिजे, मानांकन काय असलं पाहिजे, याचं हे ते डिझाईन केले आणि भारत सरकारने या तिन्ही देशांनी त्याचा स्वीकार केलेला आहे.
हे तुम्ही डिझाईन केलं आहे. ग्रेट, थांबूया आपण इथे. चला.